लायकीपेक्षा जास्त भाव दिला तर लोक रिस्पेक्ट करणं सोडून देतात. खूप लवकर विसरतात काही जण मला, पण मी नाही विसरत कोणाला. गरजेपेक्षा खाल्लेलं अन्न आणि लायकीपेक्षा दिलेली इज्जत काही लोकांना पचत नाही. स्वतःचा साधेपणा टिकवा, एक दिवस तोच साधेपणा तुमचा ब्रँड बनेल. आपल्या मागे किती लोक चालतात यापेक्षा आपल्यावर किती लोक जळतात यावर आपली हवा कळते. काळ जात राहतो, पण काळजात राहते तीच खरी मैत्री. आमची एंट्री आमच्या येण्याने नाही तर जळणाऱ्या लोकांच्या भुंकण्यावरून समजते. ॲटिट्यूड परक्यांना दाखवायचा असतो, आपल्या माणसांना नव्हे. सुखाला अंत नाही, म्हणूनच माणूस शांत नाही. भीती वाटते मला अशा लोकांची ज्यांच्या शब्दात तर गोडवा असतो, पण मनात कपटीपणा असतो. सोपं नाही या जगात मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. आयुष्यात अशा लोकांना कधीच थारा देऊ नका ज्यांच्यासाठी तुम्ही फक्त एंटरटेनमेंट पॅकेज आहात. टीकाकारांचा नेहमी आदर करा, कारण तुमच्या गैरहजेरीत तेच तुमचे नाव चर्चेत ठेवतात. नको असलेलं घेण्याची सवय लागली की हवं असलेलं विकण्याची पाळी येते. अपेक्षा नाही कोणाकडून, सवय जुनी आहे स्वतःच्या जीवावर जगण्याची. जीवन जगण्याची कला त्यांनाच माहीत असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा विचार करतात. डिग्री नसल्याचा एक फायदा आहे, माणूस काहीही करू शकतो. माझ्या विरुद्ध षडयंत्र करणाऱ्यांचा एक दिवस बरोबर हिशोब होईल. कितीही चांगला असला तरी प्रत्येक जण स्वतःचा स्वार्थ पाहतोच, मग तो घरचा असो की बाहेरचा. किंमत त्यांचीच करा जे पाठीमागेही तुमची किंमत ठेवतात. एखाद्या एरियाचा भाई होण्यापेक्षा एखाद्या कंपनीचे बॉस व्हा, घरच्यांना बरं वाटेल. गरजेनुसार बोलणाऱ्या व्यक्तीला कधीच आपली गरज बनवू नका. आपली इमेज अशी बनवा की बाकीच्यांनी स्टेटस टाकण्यासाठी आपला फोटो वापरला पाहिजे. परफेक्ट जोडी फक्त चपलांची असते, बाकी सगळा गैरसमज आहे. किंग तर सर्वच असतात, पण किंग मेकर एकच असतो. आम्ही ती आसामी आहोत जिथे चाहते भलेही कमी असोत, पण विरोधक भरमसाठ आहेत. ज्यांच्यात एकटं चालण्याची हिंमत असते त्यांच्याच मागे कुत्रे लागतात. सर्वात आधी आई वडील, मग राहिलेली जनता. फक्त नीतिमत्ता साफ ठेवा, प्रत्येकाचे दिवस बदलत असतात. एक दिवस मलाही मरायचंय, पण तोपर्यंत एकदम रुबाबात जगायचं, एकदम राजासारखं. एखादं स्वप्न मोडल्यानंतर पुन्हा दुसरं स्वप्न बघण्याची हिंमत करणं म्हणजे जीवन होय. वास्तव्याच्या जवळ आणि विस्तवाच्या लांब राहिलं की चटका बसत नाही.
अंगावर मांस कमी असलं तरी चालेल, पण अंगात माज असलाच पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.